वरात पाया पडली, नवरा नवरी घोड्यावर बसून शिनी आली. तर आली की वरात दारात मांडवाची थंबती, अशी थंबली. मी बी आपली बघती, वरात थंबली म्हणजे कसली वरात ही? ही तर अवचित वरात दिसल्यावर मला बी वाईट अचित वाटली की तिची. बघित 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 मी माणसांच्या पंक्ती पडल्या.
जेवणाच्या?
जेवणाच्या. ती माणसं जेवते, ते जेवून ते वऱ्हाड उठलं आणि वऱ्हाडाच्या गाड्या झुपल्या की वऱ्हाड नवरीकडलं जातं. ते आपलं वाटेला लावायची, गाड्या झुपते ते, ते वऱ्हाड वाटेला लागते, ते बघतोया. तर असा मोठा अचानक भयान वाडा कुणाचा? नवऱ्याचा. मामी मामी करीत ते आपलं मागणं पळतंय, तर त्याचं पाय उचलताना का नाही शे टाचा मोर आणि चवडं माग त्या मामीच्या मागणं पळताना दिसायला लागलं. असलं काय हे? मी तर कधी बघितलंच नव्हतं, मला एवढा जाणवपणा नव्हता. मी आपली तर बघित पाऊंड दोन उचलली.
म्हणजे तू?
मी उचलली तर कसं करतो, थांब उभी राहा, थांब उभी राहा, थांब उभी राहा म्हणल्यावर मी आपली उभी राहिलो. माझ्या काय मनी संशय नव्हता, मी आपली उभी राहिलो. उभी राहिल्यानंतर कसं करतो, मला तू ओळखलंस का, लग्नाला आलीस नव्ह का? दात दिसायला लागलं मोठं मोठं, अंगा पाणी जर जर काटा उभा राहिलाय.
मंडळी नमस्कार, मी एकनाथ मोहिते आणि आपल्या सर्वांचं आपल्या या हक्काच्या हॉरर कट्ट्यावरती सहर्ष सहर्ष स्वागत. आज आपल्या या हॉरर कट्ट्यावरती आपला हॉरर असा अनुभव सांगण्यासाठी, एक थरारक भयानक रोमांच आपल्या अंगावरती आणणारा अनुभव सांगण्यासाठी आपल्याशी जोडले गेलेले आहेत आजी. आजी नमस्कार.
नमस्कार.
आजी, आपलं नाव?
तारूबाई.
आणि आजी, आपल्या जीवनातले असे कोणते थरारक भूताचे असे अनुभव होते ते सांगण्यासाठी तुम्ही आलात, ते सांगा.
भूताचे अनुभव तुम्हाला सांगतेच की मी येत होती त्या वाटेनं.
बर.
त्या वाटत येता येता एकदम मला ते दहशत दिसलीतच, भूतच दिसली तर.
म्हणजे कुठं, तुमच्या माहेराकडं का?
माहेरचा तळ सोडून गाव बी नाही, तिथं शिव बी नाही.
बर.
मधच भागात आहे. तिथं ते येता येता भूत दिसल्यानंतर मी आपली बघतच उभी राहिली. अवचितच इथं काय दिसतंय म्हणून शिनी बघता बघता आली गाडी.
बघता बघता आली माणसं, बघता बघता आलं वाजाप, बघता बघता आलं हे स्वामी लग्न लावणार वऱ्हाड.
म्हणजे ही तुम्ही आता सांगताय, म्हणजे ही संध्याकाळची वेळ होती का दुपारची?
संध्याकाळची वेळ होती 7ची.
म्हणजे कडूस पडायचं टाइम.
कडूस पडायची. मग त्या 7च्या टायमात ती मला लग्न लावणार भटजी दिसायला लागलं. तर सर्व त्याचा मांडावळ होती या, कळाच दिसायला लागलं. तर माणसं पाणी घेते येते, नाहते येते या, सारं दिसतंय या. पदर जरीच आहेत सोन्याच्या, अंगावर शेला येतं त्या वऱ्हाडाच्या, ते पण तिथं दिसतंय या. परत वरात निघाली, वरात निघाली, वाजतं या, बेंड आहे, ती हलगी तमाशे आहे, सारं आहे त्यात दिसतंय या. परत मी काय म्हणलं, बघावं ह्याला काय आहे म्हणून शिनी. मला काय अनुभवच नव्हता की मी असा आहे म्हणून शिनी याचा. मला बघावंच वाटलं. मी आपली बगीत उभी राहिलो, बगीत उभी राहिलो की असं देऊळ दिसायला लागलं. तिथं ती वरात गेली.
देव
देऊळ, त्या देवळात वरात जाऊन पाय, हां देवळात वरात पाया पडली.
देव.
नवरा नवरी घोड्यावर बसून शिनी आली. तर आली की वरात दारात मांडवाची थंबती, अशी थंबली या. मी बी आपली बघती या. वरात थंबली आहे म्हणजे कसली वरात ही? ही तर अवचित वरात दिसल्यावर मला बी वाईट अशी वाटली की तिची. बघित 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 मी माणसांच्या पंक्ती पडल्या
जेवणाच्या.
जेवणाच्या. ती माणसं जेवते ते जेवून ते वऱ्हाड उठलं आणि वऱ्हाडाच्या गाड्या झुपल्या की वऱ्हाड नवरीकडलं जातं. ते आपलं वाटेला लावायची, गाड्या झुपते ते, ते वऱ्हाड वाटायला लागते, ते बघतोया. तर असा मोठा अचानक भयान वाडा कुणाचा? नवऱ्याचा. मग भरणी झाल्यावर वऱ्हाड ते नवऱ्याच्या घरात वाड्या शिरलं. तर त्यात रुसली वरमाई मामी. आता वरमाई ती जेवाय आलेली त्याच्या घरात. मामी रुसली, ती लागली वाटेला. जावई आपलं उठलं, मामी काय झालं, मामी काय झालं, मामी काय झालं, मामी चालते मी बघतीय, मामी चालते मी बघतीय. बाई ही मामी कुठे, इथं मामी काय दिसेना पण झालंय, भयान दिसतंय, पण मामी कुठली हिची इथं आली आणि मनाला येवजलं.
म्हणजे तू हे जे सांगतेस प्रसंग, गावापासून किती लांबचा प्रसंग होता ह्यो?
हां हां, गावापासनं बराच लांब आहे.
म्हणजे तिथं असं काय?
गाव नाही, शिव नाही, खाली येतं गाव तिकडे लांब आणि वर तळ आहे पटंगण.
बर. हं. त्या तळामध्ये पटंगण.
त्या तळामध्ये त्याला म्हणते तो बोडकट्याक.
बर.
मग त्या तळामध्ये मामी मामी करीत ते आपलं मागणं पळतंय.
हं.
तर त्याचं पाय उचलताना काय नाही शे टाचा मोर आणि चवडं माग त्या मामीच्या मागणं पळताना दिसायला लागलं. तर असलं काय हे, मी तर कधी बघितलंच नव्हतं, मला एवढा जाणवपणा नव्हता. मी आपली बघती असती, पळतंय जातंय अशी करीत करीत मामी म्हणला, माझा आणि एवढा पोटी घाला तुम्ही, मी आलो कशासाठी, रुसू नका, असं जेवायचं असतं आमच्या घरी मग जायचं असतं. ती काय मामी मागं फिरत नव्हतीच. तर जोडीनं आंब दोन तिथं होतं आंब, त्या आंब्यापात्र मामी पळते, मी बघतीयच की.
हं.
त्या आंब्यापाशी गेली आणि मामी दिसायचीच बंद झाली. म्हणून मागली काय झाली तर म्हणून मागं फिरून बघतोय.
म्हणजे तुझ्या माग असणारी.
हां, मामी बरं ते जावाय गेला, जावायला मामी गावली नाही, मामी रुसायचं नाही, माझ्या घरात जेवल्या बघायला जायचं नाही, असं तो आपला बोलतोय की तिला.
बर. हां. हां.
आणि ती मामी पळते. तर आंबा होता तर जुडी असं दोन, तिथे गेली आणि ती मामी मला दिसायची बंद झाली.
बंद झाली.
बंद झाल्याबरोबर मी आपली म्हणतोय, मामी पळाली, ती जावाय मागणं गेलाय, तो बी नाही मागं आलेला बरं का, तो बी दिसायचा बंद झाला, गुडप झाली.
त्या आंब्यापाशीच गुडूप झाला.
तर म्हणून मी आपली मागली, हे लगीन मागं कुठंच आहे म्हणून मागं फिरून बघतोय, मागलं लगीन आहे मला आधार आहे का नाही.
हं. हं, बरोबर.
मग ते लग्नाची माणसं मागं फिरून बघतोय,
हं.
एवढ्यात मेनान पालखी कुणाची, दुसऱ्या माणसांची आली.
हं.
मेना पालखी कशाला आली, ते काय देव का धरून काहीच नाही, मैदानावर आली. इथं मेना पालखी येण्याची जरूर काय.
हं.
एवढ्यात एका बाबानं त्या बाबाला मारला. मारल्यावर ते मोठं ऐरामायरावून झालं. मारताना बारकं दिसतंय, बघतोय तर ते मोठं होतंय, या वाढायला लागलं. असं होतंय, मी आपली बघतीयच, असं का होतंय, मला काही जाणवपणा नाही बरं का. मी बघतीय मी बघतीय, बघित बघित पाऊंड दोन उचलली.
म्हणजे तू.
मी उचलली तर कसं करतो, थांब उभी राहा, थांब उभी राहा, थांब उभी राहा म्हणल्यावर मी आपली उभी राहिलो. माझ्या काय म्हणे संशोध नव्हता, मी आपली उभी राहिलो. उभी राहिल्यानंतर असं करतो, मला तू ओळखलंस का? लग्नाला आलीस नव्ह का? मला तू ओळखलंस का? आता लगीन कोणाचं आणि आलो कुणाला लग्नाला? ते मला नाही ठाऊ हे लगीन कुणाचं आहे ते. तुम्ही मला काय विचारताय असं? तुमच्या लग्नात मी नाही आलेलो. त्याला म्हणलं, नाही नाही, जेवायचं आणि मग जायचं.
असं बोललं ते तुला?
हां, जेवायचं आणि मग जायचं. फिर मागं मागं फिरलो 2 पाऊंड. ते ह्याला असं सांगावं की मला भूक नाही, मी जेवण पण जरा दमानं जेवतो.
बरोबर.
तो मला सौ भासला परत, मी जेवण पण जरा दमानं जेवण, मला आता भूक नाही. तर ते काय म्हणतं, भूक नाही तू इथं काय आलीस, इथं काय आलीस?
बर.
हां, भूक नाही तू इथं काय आलीस, तुला आग्रह करतोय जेवायचं म्हणून.
हां.
त्याचा दात दिसायला लागलं मोठं मोठं, अंगा पाणी जर जर काटा उभा राहिलाय.
म्हणजे स्पष्ट बघितलं
स्पष्ट स्पष्ट स्पष्ट. ही गोष्ट डोळ्यासमोरची. जर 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 असं अंगावर काटा उभा राहिला, काटा उभा राहिला की ती पळायची सुरुवात तिने घेतली घेतली. ती आयरे राहून आपली पळत सुटली तर सुटली तर अंधार दिसतोय, परत अंधार झाला, तिथलं लगीन कुठं गप झालं, अंधार झाला. त्यांच्या हातात हे हे पलित पेटलेलं, एक 200 माणसाचा त्या पलिता पळतोय.
बर. त्या माळातच.
माळातनच पळाला. त्याचा मुक्काम होता तिकडे गेलं ती फराड, त्या मुक्कामाकडे ते पळतंय.
बर.
पळत पळत गेल्यानंतर हिथनं चांगलं आपल्या पड्याल्या गली तर आपणाला दिसतंय की ती पलित पळते, ते माणसं पळते, ते 100-200 माणूस म्हणजे सारं लगीनच पळतंय असं वाटतंय. आता हे लगीन गेलं तर मी कुठं जायची, अशी मी आपली दुचीच झाली.
बर.
जरा ढकललं खाली काडसारीत की दिसायचं बंद झालं. काय माझं माहेर पण ते गाव पण लांब राहिले, गाव नाही तेवढे तेवढे. आता कुठं जायचं? ही इथलं माणसं एक ती दिसत तिथं ती पण गप झाली ती, मला काय दिसत नाही.
नाही.
तर अशी मागं फिरलं तर तिकडला डोंगर दिसायला लागला पलीकडचा.
हां.
पलीकडच्या डोंगरात अशी बघतोय बाई, तो आमच्या गावचा डोंगर मला दिसतोय. तवर तिथं त्या पलीत नाचू लागलं तर.
मग ते पलीत नाचल्यामुळे तुला दिसलं ते डोंगर.
हो, डोंगर दिसला, ते पलीत नाचू लागलं तर. आणि त्या पलित्यानं त्या उजेडानं त्या डोंगरावर त्याने खेळ धरला.
खेळायला लागली तर कशी पाठशिवणीनं कबड्डीनं पोरं खेळतात का, अशी ती खेळू लागली. तर मग तिथनं आपली बघितली बघितली आणि माझी एक भाऊज म्हणायची तळपणी करत्यात भाताची, हेच दिवस खळ्यात अशी भात गोळा करते.
हं. हं.
आणि भावानं बैल सोडली तिथं तो आपला घेऊन शनी जायत होता. तर ती किती चाळली तिच्या मोहरं पळत गेलं ती. आव म्हणली कशाला बैल घेऊन जात असं, हे काय म्हणली, अरे बघा की बघा म्हणीस तिथनं जे गप झालं ती खेळत तिथं का त्या डोंगरात, तिथं तो पलिता गेला. आणि म्हणतो की हे काय, आव म्हणली काय नाही, ह्यो पलिता कुठनं म्हणली आलाय आणि खळ्यात आपल्या शिरला आहे, ते चुकून राहिलेलं होतं.
बरं.
मग ते पळालं. अगं कुठं जिजा कुठं जिजा करीत आपला म्हणली, म्हणली हे काय मारुड्यातनं गेलं, मग मोहरं गेलं यात, हो बघा की तिकडे तिकडे.
हं, हं.
तर तो बघायला लागला तर निम्या टापावर ते पलिता त्याला दिसला. म्हणजे ती डोंगराच्या शिगवर राहतं आणि ते पायसराला पलिता.
हं.
असं ते म्हणला तर वहिनी भिल, असं ते म्हणलं लोट खळं ते काय होतं गेलो म्हटला तिकडे.
हं, हं. बरोबर. हं.
हां खळं लोट भिल भिल म्हणून.
बिल बिल म्हणून ती. हं.
आता ही जी म्हणीची बैल हातात आहेत ते तरी सोडून कुठं पळेल मग.
हं, हं. हं.
म्हणला लोट खळं ते काय होतं ते गेले तिकडे.
हं.
अहो पण माझ्या मोहरा आलं तरी म्हणे घेते, माझ्या मोहरा आले आणि त्याचं पाय एक तर लांबडा येतं.
तू <clears throat> आजी सांगितलंस की मी बाबा माहेरला चालली होती, पण निघताना तिथं हे मला सगळं चित्र असं दिसलं कडूस पडण्याच्या टायमिंगला. आणि मग हे जे जे ते म्हणतीस मेळ्यात रूपांतर झालं, मग मेळ्यात रूपांतर झाल्यानंतर तुझा भाव भेटला, भाऊजाई भेटली, त्यांनी पाठवलं घरी वगैरे असं. आणि मग ते दुसऱ्या इकडं गेलं. मग ते मेळा असा हा काय प्रकार आहे तुझ्या म्हणजे तुमच्या काळात ते काय म्हणतात त्याला?
मेळावे तो प्रकार भूताचा आहे, भूताचा मेळा आहे.
बर.
आणि ते लग्नाचा गाडी गप झालेला त्याचा मेळा आहे. लगीन गप झाले, हां लगीन झालेलं आहे.
तिथं त्या जागेवर झालं होतं. मग आता मग तुला हे
लगीन गप झालं कुठं, जिकडं मी सांगतोय का नाही आता गेली तर तिकडे लगीन गप झालं आणि ते लगीन तिथलं त्या बोडक्यात एका उठतं.
तिकडं. बर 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 बर. मग ह्या ज्या गोष्टी आता तू सांगितल्यास म्हणजे तुला अगोदर सांगे मागे अनुभव असेल की बाबा असं इथं ह्या गोष्टी होती आता किंवा काय. मग ज्यावेळेस तू प्रत्यक्षात अनुभवलंस त्यावेळेस तुझी काय सिच्युएशन होती?
हां मनीच नव्हती काय, मनातच नव्हतं यातलं काय.
काय नव्हतं. पण तू म्हणलीस की मी हे बघितल्यानंतर अंगावर काटा आला, हे म्हणजे
अंगावती मागं हे का जेवत नाहीस म्हणून शिनी मी जेवाय बोलवतो, तू का जेवत नाहीस म्हणून शिनी ते तर आयराळ बायराळ दिसायला लागलं बैरागी.
बर. हम्म.
तशी मी भिली.
गेली.
हां, ती जसं काय आपणाला स्वप्न पडतं का नाही, ह्या परपटी ती.
तसं. बर.
हां, तर पाय लांबडं दिसायला लागलं असं.
बर.
म्हणजे ते असलं लांबड्या पायाचं माणूस असतो बी असलं. ती आपली विचारते.
बर.
तिने काय एवढी अनुभव नव्हती भाऊजमाची. ती आपली भावाला विचारते, असलं पाय म्हणली दिसते ते, हे म्हणली माणूस असल्या पायाचं असतं का कुठं?
बर.
मी पाय बघितले ते, त्याच्या हातात पलीत आहे, उलट त्याच्या हातात पलीत आहे आणि तिच्या पुढ्यातनंच गेले असं निघून.
उलट पाय, उलट. आणि मग तू म्हणलीस आता मी तिथं खळ्यापाशी आली, तू काय पुढं जायचा निर्णय घेतला नाहीस?
हां,
पुढच्या गावाला कुठं जायचं होतं तिकडं तुला?
नाही घेतला, नाही घेतला. ते गेलं का नाही, ते गेलं मिळताव्यात आपल्या, त्यांचा मेळा होता त्यात जाऊन ते घुसलं.
बर.
घुसल्यावरच अशी झाड आहेत वळीनं त्या मिळताव्याच्या जागेवर त्याच्या वळीनं झाडं आहेत, तर ती झाडा उपरा तिपराटी उपरा तिपडा अशा पकडी काढतात का नाही, अशी ती वरनं बी खेळायला लागली.
बर. बर.
तर खाली खेळत तर कबड्डीनं पाटशिवणीनं पोरं खेळतात अशी. आणि परत ती झाडावर दिसली तर भाव माझा तज्ञ होता, त्यानं ओळखलं, दिसते ते सामने दिसते ते. म्हटलं जा घरात जाऊन मला पाण्याचा तांबे घेऊन ये याचा. आणि आईला म्हटलं, माझी आई जिजी घरात आली तिला म्हणावं माझी बैल पळाली तर मी वड्यावर गेलो पाणी घेऊन येऊ नकोस बाहेर येईल म्हणून.
बर. म्हणजे तुला पाठवलं घराकडं?
मग तिला पाठवलं घरात, बाजूला पाठवलं घरात.
हां, म्हणजे तुमच्या भाऊजाला.
आणि भिल म्हणून आईला म्हणलं मला पाणी आणू नको म्हणावं तिला, जिजीला म्हणावं पाणी आणू नकोस, म्हणजे बैल वड्या का पळाली तर मी गेलो. सबला घरात तिनं निरोप दिला. तिथं वर ते खेळता खेळता ते पलित बंद झालं आणि त्यांच्या हातातनी झेंड, आता तुम्ही झेंडा वगैरता का, हे झेंड आणि असली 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 बारकी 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 पोरं, ती पोरं मागणे येते ते तिकडंच आडी येऊन देऊ नकोस माझ्याकडं, पोरं येते ते माझी येऊन देऊ नकोस तिकडंच आडी. ते आपली पोरं अडवली. येऊ त्यात कळपात धनी असतो, त्यानं कळपदार असतो, हो मोठा असतो मेळा होता.
म्हणजे त्या मेळाच थोडक्यात.
हां, त्यानं आपली ती पोरं अडवली, पोरं बंद केली, ते झालं जिकडले तिकडे ते गेला खेळ. आता तुला एक मी दुसरी घटना सांगतो, ती सादृश्य ती बी अशी खरोखरची आहे, खोटी नाही.
हां, म्हणजे स्वतः डोळ्यांनी बघितलेले.
स्वतः डोळ्यानं बघितली दिसली या, अडवलेली बघितली, ते माणसं ती बी अडवलेली सांगते तर ती आता नाही माणूस ती, पण खरोखरची.
बर.
बरं म्हणलं दुसरी टोरी तुम्हाला हे ऐकायची असली तर थोड्यातच आठवणार मी, लय सारे सांगणार नाही.
हां, सांगा सांगा. सांगा आजी, सांगा. सांगा सांगा.
मग त्या माळातनं तिथे एक वडा आहे आपला, एक टेक आहे, टेक उतरून आपण जातो खाली.
बर. हं. हं.
त्या टेकापासला वडा आहे, त्या वड्यात ते जायतच वस्तीदार आहे ते. आमच्या इथे ही घटना घडली की तेली होता, तो होता डॉक्टर, त्याच्यापाशी होतं पांढरं घोडं.
हं. बर. बर. बर.
त्या घोड्यानं जावं येऊन गावकरी तेव्हा आपल्या इकडं डॉक्टर की नव्हते. तर ते तेली त्या तळात येताना अडवला गावाला, इकडे कुठे जातेस घोड्यावर, मला घेतोस का? तर तेली म्हटलं मी आहे डॉक्टर, आणि तुला कशाला घोड्यावर घेऊ, मला जायचं आहे घोड्यावरनं, केस आहे माझी,
बर. बरोबर. हं, हं.
हे जा येशील का माग? त्या तेल्याला विचारलं, त्या डॉक्टरला.
त्या मग अडवलं माणसानं.
हा अडवलेलं, मागं येशील का?
हं.
येईन. आता त्याला तरी काय म्हटलं भविष्य गावलं नव्हतं बरं काय, मागं येईन म्हणून तर कवाच यायची.
बरोबर आहे.
आता काय केस घ्यायचे आहेत कुणाची, दुकान करायची, मग तिथं किती टाईम लागते.
बर.
आता मी तर आलो 10ला, तिथनं 11 12, 12च्या दर्यात तरी इथं ये.
बर.
हा म्हणला येतो. ते तेली आला तिथं, तेली आला की झालं त्याच्या आडवं घोड्याच्या आडवं झाल्यावर घोड्याची जात आधी कशी असते बावरी,
हां, बर. बिचकाळतं घोडं.
ते बिचकाळ, बिचकाळ्यावर तेली पडला,
हं.
पडला घोड्यावरून, घोड्यावरून पडला की ते मागं बोलवणार होतं का नाही ते भूत, त्या भूतानंच त्या तेल्यावर मुंड मारायची सुरुवात केली. चाल जातोयस कुठं, परत ते घोड्याला धराय गेला, जातोयस कुठं, धरला त्याला, जातोस कुठं म्हटला, चल माझी कुस्ती खेळ.
ते तेल्याला.
तेल्याला, ते तेल्यानं त्याच्यावर तो कशाला धरते, पण त्यानं तेली धरला की कुस्ती खेळायला, मुंड मारलं की आलास की धरली कुस्ती की त्यात तेल्याचा घाणा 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 गाठला फाड केला, हा मेला तेली. तेल्याची गुढी होती आणि ते गोडं पळालं.
म्हणजे तुमच्या इथल्या बाजारपेठेच्या गावाकडे पळालं.
हां बाजारपेठेच्या गावात तिकडं पळालं. तिथं आपलं ते घोडं गेल्यावर आता तेली मारला कुस्ती करून, त्या घोड्याला लगेच कळालं, घोडं लागलं टापा घासायला, उकऱ्या काढायला, उकऱ्या काढून काढून घोड्यानं खळग खळगं खणल्यावर ती घोडी लागली वरडायला. तर त्यानं एक बाळगलं होतं माकाड, ते होतं असं खिडकीत, ते माकड मोठ्यानं रडायला लागलं आणि ते घोडं केकळायला लागलं आणि खळगं खणतं या. म्हणून ती पेटातली माणसं म्हणली, ती तर ते माकडाला काय झालं तेल्याच्या? मग बघायला गेली तर माकड रडतंय ह्या धारा, घोडं टापा घालून शिनी खळका काढतंय, आराड किकड्या फोडतंय, किकाळतं घोडं किकड्या फोडतंय. असं करीत ती माणसं आपली बघितली, म्हणली तर घोडं तेल्याच आलं या, तेली कुठे?
हं.
सकाळच्या पारी माणसं बघायला येते ते तर आपले त्या ही आपली हिर त्या तळात मेला तेली.
हं.
बरं, ते एक 8-4 दिवस ते तेली मारल्यावर झालं.
हं.
मसरा काय गेलो आम्ही, मी पण होतो तिथं, मसरा गेलेलो आहे.
हं.
आणि हीच म्हातारी आमची मसरं हानीत येते तिकडं आली. तिची जाऊन देवा आपल्या मसराला मारतील म्हणून ती मोरं आणते, मी मागं आहे, ती मोरं आणते. तिला तेवढं दिसलं, मला काय ते दिसलं नव्हतं. ती मसरं हाणेल का नाही, तशी अशी काठीचं रिंगण, ती रिंगणात धरायला ती म्हातारी गावती का बघायचं होतं.
मग ती मसरं तिथल्या त्या रिंगणातच फिरायला लागली.
रिंगणात नाही, मसरं नव्हतं, तिलाच असं काठीचं रिंगण, त्या रिंगणात आली की ती त्यासनी गावली होती.
बर. ती बर.
पण ती बी होती हरामी, ती बी आहे जंगला झाडीतली, तिला माहिती होतं हे काय आहे ते, हे काहीतरी म्हणली चिन्ह आहे.
हं. बर. मग ती त्या ह्याच्यातनं बाहेरच पडत नव्हती त्या रिंगणातनं.
रिंगणातच जायत नव्हती ती.
बर.
बघलं न बघलं न तिकडे वाढायचं एकदा, ती बघलं लागली की तोवर ती इकडल्या बघलं लागायची, इकडं वाढायचं, असं रिंगण गोबा तर ते रिंगण आलंय.
बर.
तेव्हा धोळा माती होती बरं का, सडका नव्हते हे. ते काठी वडतंय, ती बघती, ती वडतंय, ती एका साईडने येते, ती वडीत येते, तिला आडवं येते, म्हणजे ते रिंगणात घालायची होती.
बर.
आता काय करायचं अशी करीत ती नागोबापाशी आली आणि नागोबापासून त्याला यायला अधिकार नव्हता.
म्हणजे तुमच्या गावाचं मंदिरापाशी आली.
हा, त्याला इकडे ती शिव तिकडली, तिकडं शिवच्या इकडं आलं गावात का नाही की गाव शिव, मग ते गावात येत नव्हती.
म्हणजे त्याची वेश असते.
हा वेस सोडून ते येत नाही, येशीच्या इकडे येत नाही. येशीपासून ते त्या कोपऱ्यावर हाक मारली, तिचं नाव घेऊन हाक मारली.
हं. बर.
कुठं जातीयस म्हणलं, आणि 8 दिवसानं गावची
आणि ते मागं सरकलं.
मागं गेलं, पळालं मागं. 8-15 दिवसात ती म्हातारी गावली.
मग हे खऱ्या गोष्टी असतात.
खऱ्या आता खऱ्या झालेली आहेत.
आजी, आता ती तुम्ही म्हणला ती रिंगणामध्ये गावली
गावलीच नाही, गेलीच नाही त्याच्या रिंगणात.
आणि 15 दिवसांनी परत गावली ना?
15 दिवसांनी तिला हाक दिली तर येशील येशील 15 दिवसात तुला नमुना तर.
मग ती काय झालं ना 15 दिवसानं मग?
15 दिवसानं ती मसरं सोडली, त्याच माळात आहे. ती पडेल मी अडेल, ती पडेल मी अडेल. जुनं धरण होतं का माळात, ती पडेल मी अडेल. आली आली कुठं त्या जुन्या धरणाच्या कोपऱ्यात आली की तिला दिली पकड, डासळी, मोडला पाय, त्यातच मेली ती.
पाय मोडल्याचं निमित्त झालं.
हो, मोडलाच, निमित्त नाही, मोडलाय आणि मेली त्यातच ती थकून थकून.
तिकडे हे झालं. आजीने आपले हॉरर अनुभव आपल्याशी शेअर केले, सांगितले. आजी, तुमचं खूप खूप धन्यवाद आमच्या हॉरर कट्टा चॅनेलतर्फे. आणि मंडळी, आपल्या अशाच काही horror story असतील, अनुभव असतील, तुमच्याशी घडलेले वैयक्तिक तुमचे अनुभव शेअर करण्यासाठी आमच्या या हॉरर कट्ट्याशी नक्की संपर्क साधा, कारण तुमचा पुढचा अनुभव तुमचासुद्धा असू शकतो. अनुभव म्हणजे कसं असतंय, भूत असतंय नसतंय या सगळ्या गोष्टी आहेत. आजी, मला मी सर्वांना प्रश्न विचारतो हा.
हां,
आजी, तुमच्या दृष्टीनं भूत म्हणजे नेमकं काय आणि भूत असतं का?
भूत म्हणजे प्रश्न विचारला तुम्ही, हे असतं का म्हणून सांगितलं पाहिजे. भूत जायतच आहे,
बर,
जायतच आहे. धरतं ते जिथं माणसं आहेत तिथं भूत आहे,
म्हणजे जिथं माणूस आहे तिथं भूत आहे.
भूत आहे, भूतालाच आहे हो.
बर. आजींचं तिने वैयक्तिक अनुभव सांगितले, त्यांच्या बद्दलचे घडलेले किंवा त्याने ऐकलेले अनुभव आपल्याशी शेअर केले. आजी, तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक धन्यवाद. आणि मी मगाशी म्हटल्याप्रमाणे तुमचे असे अनुभव असतील तर आमच्या हॉरर कट्ट्याशी संपर्क साधा. आमचे खाली कॉन्टॅक्ट दिलेले आहेत आणि तुमचा अनुभव जरूर आमच्याशी शेअर करा ही विनंती. तोपर्यंत धन्यवाद.